नमस्कार, स्वागत आहे तुमच्या मराठमोळ्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं आम्ही हल्ली नाव बदललंय
नमस्कार. आधी होता Prajakta Vlogs आणि आता
the doctor and engineer duo. कारण सहजतेने आपल्या चॅनलची ओळख व्हावी म्हणून काय व्हायचं, प्राजक्ष व्लॉग लोक टाकायचे आणि ते ऑटो करेक्ट होऊन प्रकाश व्लॉग्स यायचा आणि दुसराच कोणाचा तरी चॅनल ओपन व्हायचा.
प्रकाश व्लॉग. सो आम्ही डिसाईड केलं की नाव चेंज करू.
खूप
So the doctor and the engineer जोडी, डॉक्टर इंजिनियरची जोडी.
duo जोडी. तर हा आता हा व्हिडिओ खास आहे, कारण 2024 कसं गेलं बाबा आमचं,
बट त्याआधी तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
स्वागत आहे. आणि सगळ्यात महत्वाचं 2024 एका वाक्यात सांगू, बेबडू बास.
<laughs> 2024चं आमचं गिफ्ट सरप्राईज,
सगळ्यात मोठं काय सांगायचं झालं तर आपली बेबडू.
आम्हाला बेबू भेटली.
पण आता असं आहे की आपण बोलतोच आहे मेमरीज बद्दल, तर ॲक्च्युली एक हा
एक मिनिट, एक मिनिट. खूप जण बोलतात की बेबू बेबू बेबू, अरे तुझ्या बेबीचं खरं नाव काय आहे, कधी नाव तुम्ही रिव्हील करणार आहात? तर आम्ही लवकरात लवकर ह्या न्यू इयरला, म्हणजे आता झाला एकच दिवस राहिला,
जानेवारी महिन्यात
2025च्या फर्स्ट वीकमध्ये किंवा सेकंड वीकमध्ये आम्ही तिचं नामकरण सोहळा करू आणि लवकरात लवकर तिचं नाव रिव्हील करू.
सेकंड वीकमध्ये सोहळा करूया, रिव्हील करू, कारण खूप लोकांना उत्सुकता आहे, खूप कमेंट्स येत आहेत, खूप डीएम्स येत आहेत.
त्याचा व्लॉग पण लवकरात लवकर आउट होणार.
येस. आणि आता मेमरीज आमच्या 2024च्या, तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला सगळ्यांना मनापासून thank you, कारण तुमच्याच सपोर्टमुळे इथपर्यंत सोशल मीडियावरती पोहोचलोय आणि खूप सपोर्ट आहे सगळ्यांचा, खूप पॉझिटिव्ह कमेंट्स येतात, खूप लोक चांगलं बोलतात आमच्याबद्दल आणि इनफॅक्ट खूप जास्ती
Thank you, धन्यवाद. आम्ही आणि खूप लोक इंटरेस्टेड आहेत आमचे व्हिडिओज, आमचे व्लॉग्स बघण्यात, त्यासाठी तर खूप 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 thank you.
thank you. तर फर्स्ट बिग शाउट आउट, खूप सारा thank you सबस्क्रायबर्सना यूट्यूब चॅनलच्या आमच्या.
अशीच साथ देत राहा आम्हाला आणि असेच आम्ही छान छान तुमच्यासाठी व्हिडिओज टाकू.
येस. सो 2024चं सगळ्यात महत्त्वाचं फर्स्ट thank you आमच्या सबस्क्रायबर्ससाठी.
येस,
आता पुढे सुरुवात करूया की आता काय मेमरीज आहेत, 2024 कसं गेलं बाबा, कसं गेलं म्हणजे जानेवारी महिन्यापासून. आता मंथ वाईज आमच्या मेमरीज आहेत. सगळ्यात महत्त्वाचं तर क्रेटा आली आपली आणि ब्लॅक बीस्ट आमची.
2024मध्ये
खूप दिवसांची इच्छा होती गाडी घ्यायची घ्यायची घ्यायची.
जशी आमची गुड न्यूज कळाली ना, तसं आमच्या लाईफमध्ये हळूहळू एक अशी ग्रोथ व्हायला लागली होती.
हां, ग्रोथ व्हायला लागली खूप सारी. बेबूसाठी
सप्टेंबरमध्ये आम्हाला गुड न्यूज कळाली होती.
कळाली कळाली
त्याच्यानंतर ना मग आम्ही जॅनमध्ये ना, जॅनमध्ये क्रेटा
27 जानेवारीला आपली क्रेटा आली. ते ठरवलं होतं की ना गाडी घ्यायची आता.
आम्ही मस्त शूट पण केलं त्याचं.
हा, आता हे तुम्ही बघताय स्क्रीनवरती, तर ते शूट आहे.
हां,
झालं. आता गाडी आली आणि मग फेबमध्ये, फेब पण खूप भारी गेला आमचा. म्हणजे फुल प्रेग्नन्सीच ॲक्च्युली आमची जर्नी खूप छान होती.
फुल धमाल मस्ती करत गेली एकदम.
फेब्रुवारीमध्ये अजय अनुजाचं लग्न,
धीराचं लग्न होतं, अजयचं, येस. आणि ते लग्न होतं अलिबागमध्ये, डेस्टिनेशन वेडिंग होतं.
डेस्टिनेशन वेडिंग होतं.
तर आता हे पण व्हिडिओज तुम्ही बघतच आहात.
त्या हा, तर अशा प्रकारे ते डेस्टिनेशन वेडिंग झालं आणि खूप धमाल मस्ती मज्जा.
सो अशा प्रकारे मस्त झालं.
3 दिवस आम्ही तिथे होतो आणि मावडूला माझ्या 6वा महिना होता आणि आम्ही स्टेजवर डान्स केला आहे.
डान्स केला होता
सगळे म्हणत होते, अरे 6वा महिना आहे, डान्स डान्स करताय, असं करताय. पण मी डॉक्टर आहे स्वतः आणि फिटनेसची काळजी खूप घेतलेली आहे.
आम्ही, मस्त छान. हो,
खूप बाऊ केला नाही जास्त, कारण आम्ही 9 महिने स्विमिंग केले दोघांनी त्या आणि त्यात वॉकिंग केले, जिम केलेली आहे, सगळं केलंय. सो फिटनेस एकदम.
एकदम चिलमध्ये राहिले मी. असं नाही की प्रेग्नेंट आहे सो नको, काळजी घेते काळजी घेते.
हा, प्रेग्नन्सी मुळात आजार पण नसतं बरं का. मुळात प्रेग्नन्सी हे आजार पण नाहीये, हे समजून घ्या. प्रेग्नन्सी हे एन्जॉय करायचे 9 महिने असतात आणि ते तुम्ही एन्जॉयच करायला पाहिजे. खूप ताण घेऊन, स्ट्रेस घेऊन काही होत नाही.
स्ट्रेस घेऊन नाही, बिलकुल नाही.
आता मार्चमध्ये एक खूप स्पेशल शूट केला आम्ही.
हे आम्ही केलं होतं बेबी रिव्हीलचं शूट मोठं. आता तुम्हाला दाखवते मी इकडे. अशा प्रकारे आम्ही केलं होतं आणि ते ठिकाण होतं म्हणजे कासरसाईला आणि ते पण आपण असं आयलँड.
आम्ही एक फिल्म सिटी बुक केली होती पूर्ण दिवसासाठी आणि तिथे एक आयलँड होतं. त्या आयलँडवरती सगळ्या अरेंजमेंट्स केल्या आणि मला वाटतं पहिला पहिला तो बेबी रिव्हीलचा व्हिडिओ असेल कदाचित, असं मी म्हणेल की इंडियामधलाही पहिला असू शकतो असं आम्हाला वाटायचं, कारण तो आयलँडवरती केला होता.
आणि आम्ही हो बेबी रिव्हीलचा. आणि पण ॲक्च्युली ना आम्हाला थोडंसं लेट झालं होतं, इव्हनिंग थोडंसं अंधार पडला होता, दिवसा काढायचं आपण.
काय झालं ॲक्च्युली, आम्हाला डे मध्ये व्हिडिओ शूट करायचा होता, पण आम्ही जे स्काय शॉट्स आणले होते ते खूप भारी होते, कलर्सचे होते. तर आम्हाला फोटोग्राफरच्या टीमनी सांगितलं की
आणि हो, आणि त्या आयलँडला पोहोचेपर्यंत आपल्याला लेट झालं, बोटने जायचं होतं ना.
वेळ खूप गेला, बोटवाला लेट आला.
हां.
ॲक्च्युली बोट 3 तास काहीतरी, म्हणजे खूपच लेट आली.
सो आमचं थोडंसं ते थोडंसं अंधारात व्हिडिओ आला, पण ठीक आहे, मेमरीजसाठी आम्ही केलं ॲक्च्युली खरं की बेबू पोटात होता आणि तिचं welcome पोटात असतानाच केलं बेबी रिव्हील.
तो एकदम हा बेबी रिव्हील आणि त्या मेमरीज तिच्यासाठी खूप महत्वाच्या आहेत, खरं तर आमच्यासाठी खूप महत्वाच्या आहेत. त्याचा एक व्लॉग माऊनी टाकलेला आहे पण आपण मार्चमध्ये, तो पण एकदा जाऊन बघा.
हां, जाऊन बघा.
वरती आम्ही आय बटनमध्ये लिंक देऊ त्याची, तो पण तेव्हाचा पण तुम्ही जाऊन नक्की बघा.
बिग सरप्राईज म्हणून मी असं टाकलेलं आहे थंबनेलला.
हो, तो एक व्लॉग, तो व्लॉग आहे तेव्हाचा. तर आता मार्च महिना आणि एप्रिल महिना तर आमच्या दोघांसाठी खूप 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 खास असतो.
कारण की त्या महिन्यात आमची ॲनिव्हर्सरी प्लस अक्षयचा बर्थडे असतो.
बर्थडे आहे. सो 18 एप्रिल आणि 19 एप्रिल आम्ही कधीच बाहेरच असतो.
सो आमचा तो वीक पूर्ण आम्ही मोस्टली स्पेंड करतो. हां,
मोस्टली आम्ही बाहेर असतो, पण बेबूमुळे यावर्षी कुठे गेलो बाहेर, म्हणजे पुण्याच्या बाहेर, असं जास्त कुठे बाहेर या वर्षी आम्ही कुठेच नाही गेलो, कारण बेबू पोटात होती आणि ट्रॅव्हलिंग रिस्ट्रिक्शन्स, लांब जाता येत नव्हतं.
नाही. पण ह्या वर्षी नाही गेलो.
गोव्याला तर आम्ही जातोच जातो, पण नाही गेलो.
पण एन्जॉय केलं. 18 आणि 19 हो, अॅनिव्हर्सरी चांगली स्पेंड झाली नक्कीच. आणि छोटू छोटू बर्थडे केला, अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशन पण सगळ्यांसोबत केलं.
बर्थडे पण छोटू छोटू केला, पण छान केला.
आणि हो, 6th anniversary होती या वर्षीची, 2024 6वी अॅनिव्हर्सरी. लग्नाला 6 वर्ष पूर्ण झाली फायनली. आणि बेबडू पोटात होतं. महिन्यामध्ये ना ऊन भरपूर होतं, पण आम्ही एक तेव्हा पण एक शूट केलेलं, त्याचे तुम्हाला फोटोज.
महिन्यात तर उन्हाळा आणि पण मे महिन्यात माझा 8वा महिना होता, सो आपण थोडंसं काळजी घेतली होती.
हा, कॉशियस होतो थोडंसं.
हां, येस. पण त्या महिन्यात आपण काय केलं होतं बरं?
शूट केलेलं आपण हॉस्पिटलचं, माझ्या डॉक्टर थीम केली होती.
ते हे हो, हां, डॉक्टर थीम केली होती ॲक्च्युली, की मी पण डॉक्टर, हे पण. हां, आणि आपण हे पण तिसऱ्या चौथ्या महिन्यात आपण सीता आणि रामाचं पण शूट केलेलं ना.
हा, ते
हे फोटोज आहेत ते राम सीताचे आणि हे डॉक्टर थीमचे, हे दोन.
राम 22 जानेवारी
हे दोन शूट एकदम भारी झालेले आपले.
एकदम शूट भारी झाले, या वर्षातले बेस्ट. आणि त्या राम सीतेच्या अवताराला तर आम्हाला भरपूरच कमेंट्स आलेल्या,
ॲक्च्युली तसं म्हणलं तर ना, हां, कमेंट झाले. आणि ह्या वर्षीचं तर तसं तर 2024 मध्ये आम्ही फक्त शूट्स, एन्जॉयमेंट, बस, फुल ऑन मस्ती खूप.
कारण 9 महिने तेवढंच करायचं असतं. म्हणून 9 महिने एन्जॉय केलेलं आमचं बेबडू पण तसंच मस्ती करू झाले आता.
आणि मे नंतर ना आला जून, आला नवा महिना. आम्ही किती बापरे लास्ट डे पर्यंत बेबूची वाट बघितली. अरे आता आता येईल बाहेर, आता येईल बाहेर.
येईल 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 येईल. शेवटचे ना गायनेकोलॉजिस्टने सांगितलेलं, आता ना मे महिन्याच्या एंडिंगला येणार येणार.
हा, मे एंडिंगला. हा हा, ए दुखतंय का?
आम्ही रोज रात्री वाट बघतोय, दुखतंय का तुला, दुखतंय का?
हा दुखतंय थोडंसं, असं नाही काही नाही. ती बरोबर मॅडम ड्यू डेटला आली, ड्यू डेट 13 जूनला.
13 जूनला ड्यू डेट होती, त्याच दिवशी मॅडम आल्या.
सो आमचा जून महिना हा आमचा बेबूमध्ये गेला. आमचं बेबू आलं छोटू छोटू बाहेर.
हा, पण त्या दिवशीचा दिवस माझ्यासाठी खूप सॅड होता. मी खूप, काय झालं ना, एक तर
मला अशा प्रकारे बघून ते थोडे इमोशनल झाले आणि मी खूप घाबरलेली त्यावेळेस, कारण की माझे फर्स्ट टाइम होतं, सो मला सगळं नवीन नवीन होतं, ऑपरेशन थिएटर अँड ऑल.
खूप इमोशनल झालेलो.
अचानक
एक तर एवढं काळजी घेऊन, एवढी एक्सरसाइज करून, सगळं करून पण एंड मोमेंटला सीझर करावं लागलं.
करावं, कारण की मला लेबर पेन्सच नव्हते.
जे होतात काही गोष्टी त्यातलं आपण टाळ. आणि जेव्हा बेबी आऊट आणायची वेळ आली, मी लिटरली परत मागच्या बाजूला गेलो. पडदा असतो ना मध्ये एक, मी हिच्या जवळ गेलो आणि माझ्या डोळ्यात पाणी होतं, कारण मला बघवलंच नाही की ते सगळं करतात ना ॲबडॉमिनल कट्स, ते झालं.
माझ्या जवळ आले. कट्स.
आणि मला त्याच्यानंतर काय झालं, माऊला हाफ डे म्हणजे एक 5-6 तास ICU मध्ये ऑब्झर्वेशनसाठी ठेवतात. तिकडे तर माऊला खूप थंडी वाजत होती आणि तो सगळ्यात सॅड मोमेंट होता 2024चा. तसं मी तिला कधी परत बघू नाही शकत. सगळ्यात सॅड, सगळ्यात खराब मोमेंट काय असेल लाईफमधला माझ्या, जो मला परत नाही बघायला आवडेल, असं की ती अशी थंडीने थरथर उडत होती आणि मी तिला असं ते हीटर तिच्या शेजारी ठेवलेलं, मी असं हातात धरून बसलेलो की आता जरा माऊ जरा थोडी शांत होईल, स्टेबल होईल.
बेबूला खाली आजीकडे दिलं होतं. आणि पण त्याच्यानंतरचे ते 6 तास, आता मी डॉक्टर आहे, मला सगळं माहिती आहे, पण कसं असतं ना, जेव्हा स्वतःवर येतं तेव्हा कळतं. तर इतकं बेकार इमोशनल हे झालेलं. त्यानंतर 4 दिवस तर मी काय हॉस्पिटलमधनं कुठे गेलो नाही.
खूप काळजी घेतली.
मी ते सगळे व्हिडिओज तुम्ही सोशल मीडियावरती सध्या बघतच आहात.
बघताच आहे.
पण 2024चं एक सगळ्यात सॅड मुमेंट म्हणजे ते ऑपरेशन थिएटरमधला तो अर्धा तास, 15 मिनटं, 1 तास काय असेल ते, आणि ते ICU मधले 6 तास. नंतर मग पण एक एवढ्या सगळ्या एक्सरसाइज आणि फिटनेसचा एक फायदा झाला.
मला पण खूप भीती होती बाबा.
दुसऱ्या दिवशी माऊ वॉक करायला लागली. तिसऱ्या चौथ डिफिकल्ट गेला,
फर्स्ट वॉक थोडासा झाला त्रास, बट त्याच्यानंतर ना मी एकदम टणटणीत होते.
रिकव्हरी एकदम ठणाठण, एकदम मस्त. तो सो सॅड मुमेंट होता थोडा.
त्याच्यानंतर जून नंतर ना तर मग 24 तास बिझी बिझी बिझी, फक्त फक्त बिझी.
परत धमाल. <chuckles> बेबू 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 बेबू. हा, तेवढं बिझी बिझी मोडवरती.
जून टू आता झाला डिसेंबर पर्यंत कसा दिवस संपतो, कसे काम संपतात काय कळतच नाही.
कधी दिवस उगवतो <chuckles> काहीच कळत नाही.
अरे सर्वात महत्वाचं, आपण 7व्या महिन्यात डोहाळ जेवण करतात बरोबर, बट आम्ही केलं होतं 9व्या महिन्यात.
9व्या महिन्यात. कारण असं झालं, डोहाळे जेवण म्हणजे मे एंडिंगला
नाही, 7व्या महिन्यात ना होळीचा महिना होता. सो आजी वगैरे बोलले की बोंबल्याचा महिना काहीतरी असते ना ते, तर त्यावेळेस करत नाही हो.
काहीतरी बोंबलाचा महिना म्हणजे होळीला म्हणतात तसं, त्यावेळेला करत नाही आजी म्हणली आमची. मग काय नाही,
सो आम्ही घेतलं 9व्या महिन्यात, तरी पण आम्हाला त्या दिवशी किंवा त्याच्या एक आठवडा की काही प्रॉब्लेम झाला तर मध्येच लेबर पेन वगैरे झालं तर काय कॅन्सल पण होऊ शकतं. हॉल बुक केलं तर सगळं छान छान नाही.
पण नाही, आमची पोरगी लय भीते.
तेव्हा त्या दिवशी पण मी डान्स केला मस्त.
<chuckles> हा, त्या दिवशीचे पण व्हिडिओज आहेत, ते तुम्ही थोडं हा हा तर ते
अपलोड केलेले आहेत आणि थोडेसे स्लाइड्स मी इकडे तुम्हाला दाखवते. सो हे इकडे बघा, इकडे डान्स केलेले आम्ही, इकडे आमचं छान छान डोहाळ जेवण झालेत. सो असा होता आमचा हे डोहाळ जेवणाचा प्रोग्राम. आणि
आणि खूप छान झाला तो पण, खूप छान झाला. खूप फूड तर अमेझिंग होतं आणि आम्ही खूप एन्जॉय केलं. मी तर खूपच एन्जॉय केलं आणि माऊनी पण एन्जॉय केलं आणि बेबडूनी पण आतमध्ये केलंच ऑब्व्हियसली.
<laughs> मस्ती.
लाथा मारत होती भरपूर साऱ्या, रात्रीच्या मस्ती चालू होती तिची. सो
पण त्याच्यानंतर ना रात्री आल्यानंतर ना माझे पाय वडापाव झाले होते. <laughs> ना जुलै महिन्यात माझा फर्स्ट बर्थडे विथ बेबू, बेबू होती आणि माझा पहिला बर्थडे होता.
पहिला बर्थडे होता.
आम्ही गेलो होतो JW मॅरियटला, तिथे केला सेलिब्रेट आहे ना.
येस,
आम्ही जास्त वेळ तिथे टाइम स्पेंड केला नाही, मोजून हां 20 मिनटं अर्धा तासच म्हणता येईल, बट हां मिस नाही करायची.
अर्धा तासच. पण असं असतं की आम्ही ना एक गोष्ट ठरवली आयुष्यात आहे ना, कुठले मोमेंट्स मिस नाही करायचे.
आणि मेमरीजसाठी मला सगळ्या गोष्टी हव्या असतात. 10 मिनटं का होईना स्पेंड करायची, कुठे ना कुठेतरी जायचं, पण आपली सगळी काळजी वगैरे करून घेऊन है ना गोष्टींची.
नेव्हर मिस अ मोमेंट, कारण आयुष्यात फक्त तेवढंच लक्षात राहणार आहे जे तुम्ही सोबत नवरा बायकोनी क्षण घालवले.
येस, बट लोक त्यातून पण जज करतात, पण ठीक आहे, ज्याची त्याची थिंकिंग ऑफ लेवल आणि काय म्हणता येईल, ज्याची तिची आवड.
त्याला काही फरक पडत नाही.
सो हां, एक्झॅक्टली जबाबदाऱ्या पाळून सगळ्या गोष्टी करतो.
नाही, जबाबदाऱ्या पाळून सगळं करायला हवं. हा, तुम्ही बेजबाबदारपणे जर करणार असेल तर नाही, पण आम्हाला माहिती आहे की
हां, आपली प्रायोरिटी काय फर्स्ट ते बघतो, ते करतो आणि मग आमची नेक्स्ट स्टेप असते ती एन्जॉयमेंटची.
खूप महत्वाचं काय माहिती आहे, आम्हाला प्रत्येकाला माहिती असतं की कुठल्या लेवलपर्यंत एन्जॉय करायचं आणि परिस्थिती बघून सगळं.
आपली परिस्थिती बघून आम्ही डिसिजन स्टेप घेतो कधी पण.
आता जज करायचं तर काही लोक सगळ्यांसाठीच जज करतात, पण आमचं असं आहे की आम्हाला दोघांना कुठलाच क्षण दोघांना मिस नाही करायचा आहे.
सो त्याच्यानंतर ना मग ऑगस्टमध्ये तिचं 26 जानेवारीचं तिचं शूट, मग गणपती बाप्पा आले, मग गणपतीचं शूट, मग ते पण माझ्या आईच्या घरी गणपती असतात, सो आम्ही तिकडे 3 महिने मी तिकडे होते, सो तिकडे टाइम स्पेंड केला.
खूप खूप काय काय.
मग आम्ही आलो इकडे सप्टेंबरमध्येच बेबीचं welcome झालं. गणपतीनंतर ना एक 2-4 वीकने आठवड्यांनी
2-4 आठवड्यांनी नाही, लगेच मला वाटतं एक आठवड्यानंतर लगेच आलो आम्ही.
गणपतीनंतर आलो होतो पण आपण. हा गणपती होते, लास्ट डे होता गणपतीचा, त्या शूटमध्ये बघा गणपती बाप्पा आहेत.
येस, गणपती बाप्पाचं विसर्जन होतं त्या दिवशी आम्ही इकडे आलो आणि ते सगळ्यात भारी शूट होतं.
हा बरोबर. हा आणि हे पण ते व्हिडिओज फोटोज मी थोडेफार दाखवते तुम्हाला.
सगळ्यात जास्त आमचा व्हायरल व्हिडिओ, म्हणजे मिलियन्स मध्ये व्ह्यूज आहेत आणि भरपूर व्ह्यूज आले.
सो इथं मस्त आणि ते हा व्हायरल व्हिडिओ
Thank you so much.
तुम्ही ह्या व्हिडिओमुळे आम्हाला
तुमची बघू शकला, कारण तो व्हिडिओ इतका व्हायरल झाला, इतका व्हायरल झाला, लिटरली तो सगळ्या ह्याच्यावरती दिसत होता.
बेबी वेलकमचा.
युट्यूबवरती व्हायरल झाला, इन्स्टावर व्हायरल झाला, फेसबुकवर व्हायरल झाला.
येस,
आणि मला माझ्या मुलीचं स्वागत जोरदार करायचं होतं. मी पहिल्यापासून हिला म्हणायचो,
जर तुम्ही नसेल बघितलं तर आमच्या पेजला जाऊन बघा. शॉर्ट्स पण खूप फेमस झाले आणि त्याचा मी व्लॉगसुद्धा अपलोड केलेला आहे, तो पण जाऊन बघा. बेबी welcome म्हणून मी टाकलेला आहे.
मला माझ्या लेकीचं स्वागत असं करायचं होतं जे सगळ्यांच्या लक्षात राहील.
सो
आणि मी नेहमी म्हणायचो की मला जर मुलगी झाली तर मी तिचं स्वागत असं, हां, मुलगी झाली तर मी तिचं असं स्वागत करेल की सगळे बघतील.
आणि यांना मुलगीच हवी होती <laughs>
आणि खरंच तसं झालं, माझी इच्छा पूर्ण झाली.
खरंच
खरंच माझ्या पोरीचं स्वागत मी असं केलं की सगळ्यांनी बघितलं.
ते फक्त तुमच्यामुळे आणि तुम्ही आम्हाला सपोर्ट केला.
येस, तुम्ही आम्हाला सपोर्ट केला, कारण तो व्हिडिओ अजूनही ट्रेंडिंगमध्ये, अजूनही तो ट्रेंडिंगमध्येच आहे.
अजूनही मिलियन्समध्ये येतो
4 महिने झाले तो मिलियन्स अजून वरती चाललाय, वरती चाललाय.
चाललाय.
आणि ती सगळ्यात स्पेशल मेमरी व्हिडिओच्या बाबतीमध्ये, कंटेंटच्या बाबतीमध्ये ती सगळ्यात स्पेशल मेमरी आहे.
त्यानंतर ना मग काय welcome बेबीचं झालं, मग आम्ही इथेच आम्ही आमच्या घरी आलो.
त्यानंतरची जर्नी तुम्ही रोजच बघताय.
बघताय आमचे regular vlogs, daily routine and all.
हो, पण आता एक रुटीन सेट झालं बेबी सोबत आमचं.
सो असं होतं हे आमचं 2024.
2024
बट आता येणार आहे 2025, तर त्याचे काही गोल्स काय आमचे काय
त्याचे गोल्स आहेत आणि सगळ्या विशेष आहेत, ते सगळे पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार, कारण तो मोठा ब्लॉग आहे.
विश जे आहेत हां ते आम्ही तुमच्यासोबत नक्की शेअर करू.
2000
अपडाऊन छान छान नाही अपडाऊन म्हणता येणार, छानच गेला एकदम मस्त काही हां तेच.
खूप भारी, धमाल, मजा, मस्ती,
त्यामुळे 2024 खूप छान गेलं मी तर म्हणेन.
मी डबल छान.
अशा प्रकारे 2024 अफलातून धमाल, मजा, मस्ती, डान्स, गाणे, एन्जॉयमेंट, बेबडू welcome असं करत भारी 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 एकदम भारी गेले.
<laughs> असं करत, हा, करत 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 छान झालं.
आणि 2025 याच्यापेक्षा भारी जाणार आहे, कारण ट्रॅव्हल करायचं आहे.
भारी जाणार आहे, कारण की आमचे एवढे सारे गोल्स आहेत, एवढं काय काय आहेत ते आम्ही तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग मध्ये सांगणार, आता नाही.
येस. नाही. आणि thank you so much, तुमच्या सगळ्यांच्या ब्लेसिंग्समुळे 2024 खूप छान गेले.
So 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 much. तुमच्या आशीर्वादामुळे
2024 खूप छान गेलेला आहे.
छान गेलं आणि तुमच्यामुळे आम्ही तुम्हाला भेटू शकतोय, तुमच्यासोबत संवाद करू शकतोय.
2024 घरात तरी गेलं असलं तरी ते तुमच्या माध्यमातून कनेक्टेड होतो.
तरी आम्ही तुमच्यासोबत कनेक्ट झालेलो आहे 2024 मध्ये आम्ही, कारण की ह्याच्या आधी आम्ही कधीच एवढे,
कंटेंट युट्यूबला नाही टाकलं एवढं कंटेंट कधी.
हा, आम्ही जास्त करून ऍक्टिव्ह होतो इंस्टाग्रामवरती.
इन्स्टावरती खूप ऍक्टिव्ह होतो, पण
2024ने आम्हाला शिकवलं की तुम्ही युट्यूब सोबत जरा सोबत कनेक्ट राहा.
जरा तुम्ही लोकांशी कनेक्टेड राहा, लोकांना आवडतंय हे सगळं.
येस, सो असा होता आमचा.
सो 2025 कसं घालवणार आहोत हे पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगू.
चलो, bye bye, like और
सो तोपर्यंत bye bye, thank you, share and subscribe आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा की कसं वाटलं.
बाय.
बाय.